कसं सांडले हे? 10:30 पटकन कपडे धुवून घ्यायचे. कपडे अगोदरच भिजत घातले होते मी आणि आता ते फक्त धुवून. श्री इथे बघतोय, श्री तयारी करेल त्याची तोपर्यंत. करशील ना स्वतःच स्वतः? आवर पटकन आवरून घे. तिथे इस्त्रीचे कपडे काढून ठेवले, त्याच्यात शोध तुझे कपडे आणि पटकन आवर, मी आवरून घेते. सगळ्यात आधी इथे श्रीचा टिफिन भरून घेईल. काय पाडलं? टिफिनला आज आहे बेसनची पोळी. मिरची काढून खा हा श्री, मिरची काढून खा. आणि आज नवीन टिफिन देते मी. काय श्रीचा टिफिन झाला तयार.
तर आज मशीन नसल्यामुळे, म्हणजे मशीन आहे पण लाईट नसल्या कारणामुळे कपडेसुद्धा हातानंच धुवावे लागणार होते. आणि आजची देवपूजासुद्धा माझ्याकडेच होती, कारण रोज देवपूजा श्रीचे बाबा करतात आणि ते आज लवकर गेल्यामुळे देवपूजा माझ्याकडे होती. तर सगळी कामं आटपून श्रीला स्कूलमध्ये सोडायचं होतं. आणि तरी तो आता काही गोष्टी स्वतःचं स्वतःसुद्धा करतो, म्हणजे कपडे घालणं, आवरणं, काही गोष्टी त्याला आता जसं जसं मोठा होईल तसं त्याला गोष्टी समजायला लागलेत. तर त्यामुळे सुद्धा मला बऱ्यापैकी मदत होते. आणि इथे मी कपडे धुवून घेते देवपूजा झाल्यानंतर, कारण लाईट नाही आहे त्यामुळं कपडे ठेवण्यात काही अर्थ नव्हता, कारण 4 दिवस लाईट येणार नव्हती आणि उगाच कपड्यांना ठेवून, कपडे आहेत तसे वापरायला भरपूर, पण उगाच ते निगेटिव्हिटी पसरवण्यात काही अर्थ नसतो. फार उशीर पारुशे कपडे ठेवण्यात अर्थ नाही.
कसं सांडलं हे? झाकण काढलेलं? मग काय करायला आलेलं इथं? असू दे आता, ह्यात नाचू नको, तिथं बस जा शांत, मी पुसून घेते जा. ते आता स्प्रे घेऊन काय करतोय? पाय धुतो आणि सगळ्या घरभर पाणी करतो. अवघड आहे तुझं आता. अरे किती भरपूर सांडले बघ, काय अवघड आहे. उद्योग नको तो.
आता इतकं सांडलंय ना, रूम घरभर वास पसरलाय. बाबा विचारणार रात्री.
एक काम कमी होतं तोपर्यंत एक काम वाढतं असं म्हणतात, ते काही खोटं नाही. श्रीनी ते कम्फर्ट अर्धी बटली रिकामी केली. त्याचा धक्का लागल्यामुळे कसं त्याच्याकडून चुकून सांडून गेलं. होतच असतात चुका, समजून घ्यायला हवं. कपडे धुवून झालेले आहेत. बाथरूम आणि जे कपड्याचे भांडे, बकेट्स वगैरे क्लीन करून झालेले आहेत.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज थोडंसं मी श्रीच्या म्हणजे श्रीचं स्कूलचं काही काम आहे त्यासाठी, म्हणजे बुक आणायचं आहे श्रीचं एक रोबोटिकचं. तर मी चालली आज श्रीचं एक बुक राहिलं आहे ते आणण्यासाठी, कारण ते बुक रोबोटिकचं आहे आणि खूप लेट येणार होतं ते, कारण आम्ही फी काही पॅरेंट्स लोकांनी फी ही ॲडव्हान्समध्ये भरली नव्हती, त्या लोकांना ते शॉपमधून घ्यायचं होतं आणि आता ते शॉपमध्ये अवेलेबल आहे. सो ते मी घ्यायला चालले आणि 4 दिवसानंतर आमच्याकडे लाईट आलेली आहे आज फायनली. तर thank God. Literally म्हणजे आज चौथा दिवस आहे आणि लाईट आज आली आहे. असो, मी आवरून घेते, मला निघायचं आहे आता आणि आज लास्ट डे आहे शॉपचा.
तर दुपारनंतरचं काही रुटीन फारसं असं झालं नाही. मग स्कूलमधून आले आणि त्यानंतर काही थोडीफार कामं आवरली आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात. तर आज जेवणामध्ये मी चपाती आणि कढी बनवणार आहे. आणि श्रीचे बाबा बोलले होते चपाती बनवून ठेव अगोदर, मी आल्यानंतर कढी बनव, येताना दही घेऊन येतो. तर मग मी इथे आता चपात्या लाटून घेते आणि फटाफट आवरून घेते स्वयंपाकाचं. तर सोबतच श्रीची मस्तीसुद्धा चाललेली आहे, बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये.
आणि आज जेवणामध्ये कढी, चपाती आणि दुपारी थोडासा मसाले भात मी माझ्यासाठी बनवलं होतं. तोच म्हणजे जास्तच बनवला होता, कारण ते संध्याकाळी थोडंसं लागेल. आणि कढी आहे त्यामुळं भात तर आवर्जून असतोच, कारण कढी भात खायला खूप छान लागतं. मला त्यांनी फोनवर सांगितलंच होतं की भात लाव. मग मी बोलले की दुपारचा राईस थोडासा आहे उरलेला, त्यामुळे मग नंतर एक्स्ट्राचा राईस लावलेला नाही आहे. फक्त मसाले भात थोडासा होता तो आणि कढी, मसाले भात आणि चपाती असं आजचं जेवण होतं. तर तुम्हाला या अगोदरचे सुद्धा व्हिडिओ बघा तुम्ही आणि तुम्हाला माझ्या चॅनलवरचे व्हिडिओज, व्लॉग आवडत असतील तर नक्की माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बाजूचं बेल बटनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद आणि अशाच पुढच्या व्हिडिओसोबत भेटूया लवकरच. तोपर्यंत बाय बाय.